मुंबई महापालिकेच्या निवडणुकांमध्ये युतीवर चर्चा करण्यासाठी शिवसेना आणि भाजपमध्ये आज बैठक होणार आहे. युतीचा निर्णय घेण्यासाठी शिवसेनेकडून तीन तर भाजपकडून दोन नेत्यांची निवड करण्यात आली आहे. शिवसेनेकडून अनिल परब, अनिल देसाई आणि रवींद्र मिर्लेकर उपस्थित राहणार आहेत. यंदा शिवसेनेनं प्रस्थापितांना बाजूला ठेवून मिर्लेकरांना संधी दिलेली दिसते. तर भाजपकडून आशिष शेलार आणि विनोद तावडे उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आता या बैठकीत काय निर्णय होतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. युती संदर्भात भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांमध्ये आज पहिली बैठक होणार आहे. मात्र चर्चेआधीच दोन्ही पक्षांचे नेते एकमेकांच्याच विरोधात उभे ठाकले. काल मातोश्रीवर शिवसेनेचे उमेदवार पडताळणीसाठी बैठक पार पडली. त्या बैठकीत घाटकोपर म्हणजेच किरीट सोमय्यांच्या मतदारसंघातील शिवसैनिकांना कपटी आणि चाणाक्ष मित्रापासून सावध राहण्याचा इशारा उद्धव ठाकरेंनी दिलाय. तर दुसरीकडे किरीट सोमय्यांनी शिवसेनेवरची आगपाखड सुरूच ठेवली आहे. जागा वाटपाच्या चर्चेपूर्वी शिवसेनेनं सद्य परिस्थितीचं भान आणि ज्ञान ठेवावं अशी शेलकी टीका किरीट सोमय्यांनी केली आहे.
आम्ही दोनच अटी ठेवल्या आहेत की मुंबईला माफिया मुक्त करणार, करावं लागणार. म्हणून ज्यांना बरोबर यायचं असेल, यायचं असेल का यावंच लागणार. निवडणुकीत आधी या की नंतर या, यावंच लागणार. मुंबईला माफिया मुक्त करण्याचा देवेंद्र फडणवीसचा कामाला सगळ्यांना साथ द्यावीच लागणार.
मुंबईतल्या मराठा मोर्चाच्या तारखेवरून मतमतांतर पाहायला मिळत आहेत. मुंबईत मराठा क्रांती मोर्चाच्या पार्श्वभूमीवर एक बैठक पार पडली, पण बैठकीनंतरही मुंबईत होणाऱ्या मराठा मोर्चाच्या तारखेच्या संदर्भात संभ्रम कायम आहे. मराठा मोर्चाच्या समन्वय समितीचे सदस्य नानासाहेब जावळे यांनी एकतीस जानेवारीला राज्यात चक्काजाम आंदोलन तर सहा मार्चला मुंबईत मोर्चा निघणार असल्याचं म्हटलंय. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार नरेंद्र पाटील यांनी तेवीस मार्चला मुंबईत मराठा मोर्चा निघेल अशी माहिती दिली आहे. त्यामुळे मुंबईतला मराठी मोर्चा नक्की कधी होणार हा प्रश्न अजूनही कायम आहे. खादी ग्रामोद्योगाच्या कॅलेंडरवरून महात्मा गांधींऐवजी मोदींचा फोटो छापल्यानं मुंबईत काँग्रेसनं आंदोलन केलं. मुंबईच्या शिवडीत काढलेल्या या मोर्चात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी काळ्या फिती बांधून झालेल्या घटनेचा निषेध केला. खादीचा प्रचार आणि प्रसाराची संकल्पना महात्मा गांधींची आहे, त्यामुळे खादी ग्रामोद्योगच्या कॅलेंडरवर गांधींशिवाय दुसऱ्या कोणाचाच फोटो असू शकत नाही. त्यामुळे गांधींच्या फोटोऐवजी मोदींचा फोटो लावणं हा महात्मा गांधींचा अपमान असल्याचं काँग्रेसनं म्हटलं.
मुंबईच्या अंधेरीतील चकाला परिसरात काल भर दुपारी बेस्ट बसनं पेट घेतल्याची घटना घडली आहे. गॅसगळती झाल्यानं बस पूर्णपणे जळून खाक झाली आहे. गॅस लीक होण्याचा आवाज येताच बसमधील सर्व प्रवाशांना सुखरूपरित्या खाली उतरवण्यात आला. मुलुंड चेकनाक्याहून ही बस अंधेरी डेपोकडे जात होती. त्यावेळी अंधेरीच्या चकाला परिसरात ही दुर्घटना घडली. बसला लागलेल्या आगीमुळे शेजारी पार्क केलेली स्विफ्ट डिझायर सुद्धा पूर्णपणे जळून खाक झाली आहे. मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावरील मुख्य धावपट्टी एक फेब्रुवारीपासून पुढील तीन महिन्यांसाठी दररोज आठ तास बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे अनेक विमानांची उड्डाणं रद्द होण्याची शक्यता आहे. सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मुंबई विमानतळावरील मुख्य रनवेच्या डागडुजीचं काम चालणार आहे. मुंबई विमानतळाच्या मुख्य रनवेवरून दररोज सुमारे आठशे विमानांचं टेक ऑफ आणि लँडिंग होतं. मुख्य रनवे बंद असेल त्यावेळी विमानाच्या विमानतळावरच्या पर्यायी छोटे रनवेचा वापर केला जाणार आहे. युवासेना अध्यक्ष आदित्य ठाकरे यांच्या बीएमडब्ल्यूला वांद्र्यातील खेरवाडी सिग्नलजवळ अपघात झाला. काल दुपारी मातोश्रीवरून निघाल्यानंतर हा अपघात झाला. या अपघातात कोणीही जखमी झालेले नसून आदित्य ठाकरे सुरक्षित असल्याची माहिती मिळते आहे. आदित्य ठाकरे बीएमडब्ल्यूनं निघाले असता खेरवाडी सिग्नलजवळ समोरून एका कारनं धडक दिल्यानं हा अपघात झालाय. यावेळी गाडी स्वतः आदित्य ठाकरे चालवत होते. समोरून ते सिग्नलला थांबलेले असताना दुसऱ्या गाडीनं त्यांच्या गाडीला धडक दिली. खेरवाडी पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी बारामतीमध्ये बोलताना आठवणींना उजाळा दिला. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या वतीनं सुवर्णगाथा कार्यक्रमात राज्यस्तरीय वक्तृत्व आणि निबंध स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी पवार बोलत होते. आयुष्यातील पहिलं भाषण आपण दुसरीत केल्याची पवारांनी आठवण सांगितली. यावेळी काटेवाडीच्या शाळेतील त्या भाषणाचा किस्सा सांगून पवारांनी आठवणींना उजाळा दिला. मुंबई मनपाच्या निवडणुकीची घोषणा झाल्यामुळे आता राजकीय पक्षांनी मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध कार्यक्रम आखलेले आहेत. काल काँग्रेसनं कांदिवलीमध्ये कोकण मेळाव्याचं आयोजन केलं होतं. नितेश राणे आणि संजय निरुपम या कोकण मेळाव्याला उपस्थित होते. दोन्ही नेत्यांनी शिवसेना भाजपवर कडाडून टीका करत यावेळी मुंबई पालिकेत काँग्रेसला संधी देण्याचं आवाहन मतदारांना केलं. ठाणे संस्कृती आर्ट्स फेस्टिवलची काल सांगता झाली. युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे यांनी या सांगता समारोहाला उपस्थिती लावली. सांगता समारंभाच्या वेळेस प्रसिद्ध गायिका उषा उत्पल यांच्या गायनाचा मनमुराद आनंद घेतला. यावेळी आदित्य ठाकरे यांनी ठाणे महापालिका प्रशासन आणि शिवसेनेनं ठाण्यात केलेल्या विकास कामांची माहिती दिली.